नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीक विम्याचे अडीचशे कोटी पुढील आठवड्यात जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. हे अडीचशे कोटी रुपये कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत, किती मिळणार आहेत, हे सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. याच्यासाठी सरकारने काही नवीन अटी टाकलेल्या आहेत का, कोणत्या कागदपत्र करायचे आहेत का, कोणता अर्ज भरायचा आहे का, हे सुद्धा संपूर्ण माहिती समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर या अनुदानापासून, या पैशांपासून तुम्ही वंचित नक्कीच राहणार, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असणार तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटी पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी जवळपास अडीचशे कोटी पीक विमा भरपाई पुढील आठवड्यात शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित असून राज्य शासनाचा व शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपनीस उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय सत्तावीस मार्च रोजी निर्गमित करण्यात आला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीपोटी अडीचशे कोटीपेक्षा जास्तीची रक्कम आठवड्याभरात पाच लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी दिली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील सात लाख एकोणावीस हजार एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी पाच लाख एकोणऐंशी हजार आठशे सोळा हेक्टर क्षेत्रासाठी विमा संरक्षित केला होता. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पाच लाख एकोणपन्नास हजार सातशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या. त्यापैकी पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस पूर्वसूचना पात्र झालेल्या आहेत. पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस पात्र सूचनांपैकी चार लाख सत्तर हजार दोन पूर्वसूचना या सोयाबीन पिकाच्या आहेत. या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अंदाजित सहा ते साडेसहा हजार रुपये विमा भरपाई मिळणे अपेक्षित आहे. काढणी पश्चात झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने पात्र साठ हजार सातशे ब्याऐंशी तक्रारीनुसार शेतकऱ्यांना सात हजार ते अकरा हजार रुपयांपर्यंत नुकसान भरपाई मिळणे अभिप्रेत आहे. महिन्याअखेरपर्यंत ही रक्कम विमा कंपनीकडे उपलब्ध होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग व्हावी यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू होता. आता सरकारकडून राज्य शासनाचा व शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपनीस उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच ही रक्कम विमा कंपनीस प्राप्त होईल व विमा कंपनीच्या माध्यमातून पुढील आठवड्यात प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात होईल. दिशाभूल करण्याचा देखील केविलवाणा प्रयत्न या शेतकऱ्यांना जो आहे तो झालेला आहे. खरीप दोन हजार चोवीस पीक विम्यापोटी विमा कंपनीकडे पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला व त्या बदल्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवळ अडीचशे कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली असून उर्वरित तीनशे शेहेचाळीस कोटी रुपये विमा कंपनीचा फायदा झाल्याचा कांगवा विरोधकांकडून केला जात आहे. मात्र यात त्यांची चूक नसून त्यांचे अज्ञात आहे. वस्तुतः मागील दोन वर्षांपासून राज्यात शंभर ऐंशी एकशे दहा हे सूत्र वापरले जात असून कोणत्याही विमा कंपनीला फायद्याची रक्कम पूर्ण हप्त्याच्या वीस टक्क्यांपेक्षा अधिक दिली जात नाही. विरोधकांनी केवळ ठाकरे सरकारच्या काळात शेतकऱ्यांना का विमा मिळाला नाही याचा शोध घ्यावा, अशी टीकाही आमदार पाटील यांनी केली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता जो थकीत जो थकीत पीक विमा होता शेतकऱ्यांना मिळाला नव्हता, त्याचे आता एकूण पैसे जे आहेत अडीचशे कोटी रुपये ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत आणि ते पुढील महिन्यात पुढील आठवड्यात जमा होण्याची जे आहे ते ग्वाही इथे देण्यात आलेली आहे. नक्कीच आता हे पैसे लव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील आणि त्यांना मोठा एक दिलासा मिळेल. अपेक्षा करतो की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.